नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या माध्यमातून महानगरपालिका प्रशासन अतिक्रमण विभागाने सत्तर फूट रोडवरील भाजी मंडई हटविण्याचा कारवाई करीत आहे. या भाजी मंडई बाबतीमध्ये गेल्या महिनाभरात महानगरपालिका कारवाई करून सत्तर फूट रोड मोकळा केलेला आहे. परंतु सत्तर फूट रोडवरील भाजीवाले कोणाच्या तरी एखादा ऐकून, कोणाच्या एका संघटनेचं ऐकून तेव्हा याच ठिकाणी अट्टहास करण्याचा प्रयत्न करून कलेक्शनपासून विजयनगर बोळा बोळामध्ये असा भाजीवाले बसून आपला उदरनिर्वाहाचा प्रयत्न प्रयत्न करीत आहेत. पण त्यामुळं या परिसरातील लोकांना घरासमोर सकाळी उठल्या उठल्या सडा घालणं किंवा येणं जाणं अशा अनेक प्रकारे त्र- त्रास होत आहे. वाहनांना देखील त्रास होत आहे. म्हणून या गल्लीबोळातील पेक्षा तुम्ही सत्तर फूट रोड द्या किंवा सत्तर त्या चिप्पा मार्केट बसवा, एका कुठला निर्णय लवकर लावावा. अशा प्रकारे या गल्लीबोळातील भाजी मंडई हटवावी म्हणून आम्ही सह्यांची मोहीम हाती घेतलेली आहे. या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना, पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन देऊन आम्ही मागणी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.